पगार आला 15,000, 4,000 कलरला जातील, 3,000चा जिन्नस घेतो आणि काय तर 4,000 परत डेकोरेशनचा सामान येऊन जाईल. 500 रुपयाचा धूप आणि पूजेचा सामान, 500 रुपयाचा धूप आणि पूजेचा सामान, आईचा लुगड्याला 1500 रुपयाचा आईचा लुगडा येईल. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. आईच्या गावात 2,000 उरत आहेत. अरे अजून माझं कपडं घ्यायचं आहेत, कावकीचं पण पैसे भरायचं आहेत, तिकीट भाडा, अरे ह्याचा विचार केलाच नाही. वाडीतल्या टी शर्टचं पैसे पण द्यायचं आहेत. कसा मॅनेज करू? हां, माझ्याकडं फंडाचं पैसे आहेत, फंडातलं पैसे कधी कामाला येतील, गणपतीला वापरतो. हां, एक वेळ फंडातला पैसा काढीन पण गणेशोत्सव करीन.
स्वर संगीताने रंगली ही रात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात.
होऊ दे खर्च.